राज्यातील शेतकऱ्यांसाठी 7 ठळक घोषणा 1 ऑगस्ट 2025 पासून लागू. राज्यात ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषदांसाठी सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षापासून तालुका आणि जिल्हा महसूल विभाग व राज्य अशा 4 स्तरावर मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान हे अभियान राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच या अभियानातील पुरस्काराकरता दरवर्षी 290 कोटी 33 लाख रुपयाची तरतूद करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या अभियानात 1902 पुरस्कार दिले जाणार असून अभियानाचा कालावधी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर सन 2025 असा राहणार आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 ही माझी महत्त्वाकांक्षा योजना आहे. सप्टेंबर 2025पर्यंत 5000 मेगावॅटचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी या योजनेतील कामामध्ये कोणत्याही प्रकारची दिरंगाई होता कामा नये. त्यासाठी राज्यातील सर्व कार्यान्वयीन यंत्रणांनी कामे गतीत व कालबद्ध नियोजन करून करण्याचे निर्देश या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. 2-2 हजार रुपये शेतकऱ्यांना आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. होय, म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता येत्या 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित केला जाणार आहे. या संदर्भात केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत 2 ऑगस्ट रोजी वाराणसी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आयोजित होणाऱ्या कार्यक्रमाच्या तयारीबाबत आणि अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी सविस्तर चर्चा झाली. देशभरातील 731 कृषी विज्ञान केंद्रे KVK, भारतीय कृषी संशोधन परिषद ICAR आणि कृषी विद्यापीठाचे संचालक, कुलगुरू आणि प्रमुख दूरदृश्य प्रणालीद्वारे या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. आता पुढची अपडेट पाहूया. तर महाराष्ट्र राज्य हे उद्योग क्षेत्रामुळे 1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे यशस्वीपणे वाटचाल करत आहे. त्यामुळे उद्योगांना पाणीपुरवठा, वीज, रस्ते व कनेक्टिव्हिटी, पर्यावरण मंजुऱ्या, वन परवानग्या, मजूर कायदे, जमिनीचे वाटप या सर्व सोयीसुविधा तात्काळ उपलब्ध करून दिल्या पाहिजे. उद्योगधंद्यांना सर्व परवानग्या ऑनलाईन मिळाल्या पाहिजे. यासाठी मैत्री पोर्टल एकीकृत करून त्यावरून सर्व परवानग्या द्याव्यात. त्याचबरोबर उद्योजकांना शासकीय विभागासंदर्भात काही अडचणी असतील तर त्या संदर्भात निनावी तक्रार करण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया.
राज्यातील सिंचनाचे अपूर्ण प्रकल्प पूर्ण करणे आणि पूर्ण झालेल्या प्रकल्पाच्या वितरण प्रणालीमध्ये सुधारणा करण्यासाठी नाबार्ड अंतर्गत मंजूर कर्ज व प्रस्तावित निधी उपलब्धता आणि या निधीतून करण्यात येत असलेल्या योजनांच्या कामाचा आढावा जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ मंत्री यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित बैठकीत घेतला. या बैठकीत सचिव उपस्थित होते. गडचिरोली जिल्ह्यात गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अभियानांतर्गत जलसंधारण क्षेत्रात अभूतपूर्व प्रगती झाली आहे. अल्प कालावधीत विक्रमी जलसाठा निर्माण करत गडचिरोलीने संपूर्ण राज्यासाठी एक आदर्श निर्माण केला आहे. यावर्षी पावसाळा 20 दिवस आधी सुरू झाल्याने कामाचा कालावधी कमी झाला, तरीही जिल्हा प्रशासनाच्या प्रभावी समन्वय व सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे हे मोठे यश मिळाले आहे. गडचिरोली जिल्ह्याने जलसंधारण क्षेत्रात जे यश मिळवले आहे ते संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी असून ग्रामीण भागातील जलसुरक्षेच्या दिशेने टाकलेले एक भक्कम पाऊल असल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कामगिरीचे कौतुक केले आहे. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची अपडेट. हरित क्रांतीचे प्रणेते भारतरत्न डॉक्टर MS Swaminathan यांचे कृषी क्षेत्रातील भरीव योगदानाला अभिवादन म्हणून त्यांच्या जन्मशताब्दी जयंतीच्या औचित्याने निमित्त जन्मदिवस 7 ऑगस्ट हा दरवर्षी शाश्वत शेती दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.